सकाळी दूध तवर मी त्याला पाजते. नाही असं मला माहित आहे की
तुला असं माहिती आहे बा तुला कवर येत आहे कवर नाही. त्या दुधाची गॅरंटी आहे का तुला?
कळतंय की लगेच. मला हाय गॅरंटी माझ्या दुधाची,
ऋतुजा म्हणतात मग तिच्याकडे शास्त्र बघायचं का बसायचं.
हो माय, असं कुठं माय आम्ही ऐकलं नव्हतं गडे.
सगळं कळतंय.
तिला काय करा आता, पाऊस पडला आता गजरास लावा.
हा? होय असे.
बघा की ज्या टायमाला पाजलं त्या टायमाला नाही पाजलं, आता भलत्याच टायमाला म्हणायला लागले. आता कधी दिलं या, कधी दिले कडुलिंबाचा पाला?
हा दिला नाही का तुला? पी वाटत होत का? आता ते लिंब का लिंब काढायचा पाला बाई बरं आहे का आता हे?
बाबो आई बसा बरं शांत, बसा बरं शांत आता तुम्ही खोटं बोलू नका.
ते जाऊ द्या तुमच्या बाकीच्या बाकड कथा.
बाई,
ते सकाळी काय झालं होतं? कसला चिवडा आणला होता कोणी खायला?
ते नायलॉन चिवडा आता बाय त्याला कोणाला खायला बी नग वाटलं का काय काय माहिती आहे.
मग काय झालं मग त्याचं?
आम्ही खाऊन टाकला बाबा सकाळ सकाळ.
मी तर सकाळ सकाळ दात घासले, भूक लागली, खाल्ला सगळा.
आता त्याला मुडच येत नाही म्हणा खायला, आता मुड येत नाही.
आता आई म्हणतात पाणी प्यायल्यावर मला जेवण जातंय, मग मला दंडमशाहीच आहे का ना?
जाता माय आम्हाला दडमशाही कशामुळे?
आम्हाला नाही जात, आम्हाला जात
आमचा आर आहे तेवढा आर आहे.
जाते वा.
ते पोरग खायला बघ सांगला त्याने.
फुल जेवलो.
हे बघ ती सांडलं खाली सरकलं.
आणि ते बघ काय खा रे बाबा खा.
हो काय आता उचलून आमचा जेवढा आर आहे तेवढा आम्हाला जातोय.
अरे बाबा, आपलंच आहे सगळं.
आता आईची काय दंडशाही आहे?
नाही ना, पण उन्हानं पाण्यानं
त्या खा म्हणण्याची खायला लावण्याची.
हा खा म्हणायला दुसरं. काल मला बर्थडेचं म्हणले तुला फिरवायला न्यायला एक वडापाव तरी चारलाय का बरं? खरं बोलायचं
आता तुमच्या नवऱ्याने
त्यांना
म्हणल्यावर आता आ
चारला
वाटलं बी नाही लेकूर वाळी सोबत आहे, हिला खाऊ घालावं
उगा आता कशाला
आई
म्हणून.
का तुमच्या नवरे तुमच्या संग होते का मी होते का संग?
आलाव तसं गेला तसं आलाव वापस.
नवरे आहेत माय, नवरे आहेत भवरे आहेत.
ती तुम्हाला माहिती आता काय आहे ती.
म्हणलं वाटलं बी नाही की बाबा लेकूर वाळी हाय, पोरग प्यायचा हिला तरी चारावं, काहीच नाही, नुसतं
कसं वाटत बाबा.
उगा दिमाग हलायचं करते आणि पुन्हा माणसाचं बोललेलं
पाण्यावर होऊ तिथून.
अगं आई, अख्ख्या गाडीमध्ये
तोंड दिसतंय.
हा आता इकडे बघ जरा.
जनावर चरायला म्हणे, चरायला होता त्याला
हा बघा
हा
चरायला.
बघा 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 चेहरा बघा माझा.
इकडे वरी बघ, इकडे वरी बघ. मरणाचं खाऊन असं उलटून पडताला असं वाटलं नव्हतं की ग.
बाबो त्या देवाला माहिती बाबा, देव बघायला लागलाय, खरं बघायला लागलाय.
ते देव चढ बघून घे.
आता विचार करा, ही आका पुडा काय मशीना खाल्ला का मग?
आम्ही खाल्ला, मी खाल्ला सकाळ सकाळ.
आणि आईची काय दंडमशे काय आईची?
काय माहिती मग आता खा का म्हणताव,
काल बी मग आता
पैसे द्यायचे आणि खा म्हणायचं. आणलं त्याच्यात आम्हीच घेतला ती
खा का म्हणताव.
ऐका आता, काल वामटी किलोची भाजी केलती, काल वामटीची माशाची भाजी केलती, लगा लगा गेले बाई मी आईकडं.
फुसकट. आ लय थोडं बोलायला.
म्हणलं खात्यानं दोन घास त्याने आमच्या सोबत, तर म्हणलं नाही मी आता जेवण केले, आई चला की जेवायला.
हा हा हा
बरं त्यांना तरी वाढा की चला. नाही म्हणले आता बघा तुम्ही वाढा. बाई आले तिथून लगेच ह्यानं म्हणले अंकलानं बोलवले म्हणून सांग. बाई आई तर तरच आले आता पळत, जसं काय रनिंग चालूच आहे.
म्हणलंच आता मी सकाळ सकाळ चहाला म्हणलं अण्णा साहेबाला म्हणावं तेवढं आईला चहा प्यायला धाडून द्या, आम्हाला यायचं नाही.
म्हणले आमचं काही नाही वाटत आईला,
अगं आई, आई,
आणि नकुशाला एक बाबा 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 आख्या घरामध्ये या दोघाला इतकी माया हाय, जगात देखील नसल कोण्या मायची माया
लय माया आहे बाबा बाबा, लय अतिच आहे माया.
आई,
लेकाला.
हा तसं नाही मग.
बाई करावा तिकून पंचायत नाही करावी तिकून पंचायत कुणी करावी का नाही
अगं आई,
आम्ही काहीच करीत नाहोत, ती दोघंच
करावी ग.
आम्ही करत नव्हतो.
करते.
आई.
अगं तसं तसं आई दंडमशाही करायली का नाही मग दंडू का घ्यायचं एक?
मी म्हणते का करीत नाही होत माझ्या. हा मी दडपशाही कवा करते कशाला करते?
नाही.
इकडं बघा.
तुम्हाला खा प्या म्हणून करते का?
गबासा ते नाना का आता आबरू करून आले तर.
नाना हो का खोरं घेते तर तिकडं बघा की असं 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 करते.
अरे कसं लेकरू लागले बघायला रे.
पटतंय का बोल ना मालकीन?
हा?
पटतंय का बोल ना?
काय?
आजच्या आज माझ्या संकट चल आता.
बरं.
हा.
निघाले.
हा? आजच्या आज संकट चल, कुठेतरी सुरीक बघू. माझ्या लेकराला काय म्हणतात, बहुरी आहेत. हा? याला बहुरी आहेत होय माझे. आजच्या आज चल माझ्या संकट, खरं खतऱ्यात दोघांचे लग्न करून देऊ दुसऱ्या बायकाला.
नाना मी तर फुल परवानगी दिली जा.
हा.
नाना, जावई नाना.
हा? बहुरे म्हणाले बहुरे.
काय नको.
होय.
नाना, फक्त इथंच राहू द्या आम्हाला, आम्हाला बघा येतंय कसं कसं हाय चालू.
ह्याला दाखवायचं. त्यांना बहुऱ्याचा हबाडा दाखवायचा, बहुरे म्हणते माझ्या लेकराला.
काम करतो आम्ही, जेवढं तेवढं
हा? आग
लेकाचे किव घेऊन बोलू नका बसा. 10 रुपयाचं कुठं गेलं तर चारायची ताकद नाही.
हा? होय.
उगा खरं बोलायल्यावर पुन्हा मग लय पुन्हा म्हणतात बोलत आहेत म्हणून बी.
आता उद्या तुझ्या बाबाचं लग्न झालं.
उद्या काय व्हायचंय ते होईल, पुढच्या पुढे बघता येईल. तवर मी जगते का मरते काय माहिती. आताच गॅस पशी पेटत होते. हो का इथे केस जळाले तर.
हा.
तेवढं मात्र आहे बरं.
हा.
नाटकं करता नाटक.
रडू नका बाबा, राहू द्या.
तुम्ही तरी इतक्या दिवस आहोत म्हणून लय आमचं तर काहीच गॅरंटी नाही. आधीच नवऱ्याने जीव जाळून खात्मा व्हायल्यावर लेकायपाशी कुठं जगण्याची अपेक्षा आहे.
हा बा, किती तुझा जीव जाळून खतमा निसते हाडकं दिसायचं.
नकाच नका.
व्हाया लागलाय, व्हाया लागलाय ना काय?
बोलणं तर कुठाला यायलेत की कुठे नाही.
राहू दे आंटी, रडू
माझ्या अंगात फक्त 5 पॉईंट रक्त आहे, 5च पॉईंट रक्त आहे. मला नको.
तिथं काय बोलायला तुझ्या काय म्हणते की जनावरावानी वागणं आणि काय त्यांचं तर बोलणं काय नवीनच झालंय. त्यानं तर कुठून तसलं बारीक बोलत येतं आणि नाही नसल्यावर इकडं हसून बोलून रिकामे होते. ते बारीक बोलायला दिसणार पण असा कालवा केलेला लय दिसतंय तेव्हा. बारीक बोलणं
आता काय करायचंय, आता कसं करायचंय सांगा.
त्यांना विचारा की कसं करायचंय म्हणा, काय करायचंय मला.
मम्मी, चहा झाला.
त्याला काय विचारावं?
मग कुणाला विचारतो आम्ही? कुणाला भांडायला? नवऱ्याला भांडायला.
ह्याला विचारी बरोबर.
चांगलं टाक तेवढं तेल.
कान करा उठ.
बाय लागलीच.
आई, एवढी एवढी धार सोडली नसते मानाला.
अगं मम्मी, माझं चहा प्यायल्याशिवाय दिमाग
बारका लेक कुठं आहे? बारका लेक, बारका लेकाला मैदानात.
बरं ते जाऊ दे आता, का नाही रानात आता बघा. ए पेरासारखा पाऊस झाला आता, पटकीन मुगाचं बिया बियाचं काय काय करायचं ते आधी बघा.
कसा पाहिजे कमरात काय यावा, चांगला लांब चटक यावा आणि बोलणारा यावा.
ती आला मैदानात बघ.
आलो की मैदानात. हा, आता बोला का रुतायले का तुमच्या लय बोचायला सगळ्याच्या आई तर खायलेलं तुमच्या जरा ह्यांचा ऊसतोडी आता उचल घ्यायच्या वेळेस काय व्हिडिओचे काम व्हिडिओवाल्यानं करायचे आणि ह्यांनी घरातले काम करून ह्यांना ऊसतोडी करून दाखवायचे ह्या वेळेस.
काल म्हणते
हा, ह्यांच्या जिबाला काही चलत येत ना, पुन्हा बघतो पुन्हा एक एकीचा पुन्हा रिंगण.
तुमच्या बायकोलाच बोला.
हा. नाही नाही, सगळ्यांनाच आणि तिलाच काय, सगळ्यांनाच आणि घरामध्ये समान सगळ्यांनी काम करायचे. तुम्ही इथं घरातले काम करून ऊसतोडी करायचे ह्यांनी. हा, तुला मागे सांगितले मी, घरातले काम करून ऊसतोडी करायची आणि व्हिडिओचे काम जे आहे ते आपलं आपलं जानू तू मी ही व्हिडिओचं काम आपलं आपलं करायचं.
पोटात कळणी गाई.
मग ह्यांच्या पुन्हा जिबाळा बघतो की हे चलत येत ते.
तर लगेच आपण
हा. ह्या वेळेस 3 लाख रुपये
3 लाख रुपये उचलाय, 3-3 लाख रुपये.
चला चला चला.
मारताना नाही कचकाने ह्या वेळेस 3 लाख रुपये उचल घ्यायची.
हनुमानाजीला बोला, लगेच ते कॉन्टॅक्ट लावतील बघा.
ती आधीच निघाले तर.
त्यांना म्हणलं येतं का माजलगावला काय म्हणतात आई गाडी बघ कोणाची तरी. त्यांना म्हणलं आता गाडी
गाडी कशाला म्हणावं? जायचं
आपल्याला मुग कसा पेरायचा माहिती आहे का? अशा हातभर शेंगा आल्या पाहिजेत आणि डोक्यात का ऊस गेला पाहिजे मुग.
असं कुठं तुझ्या बापानं बी आणलं होतं का?
आता काय बी होतंय.
हो, म्हणूनच म्हणलं तुझ्या बापानं बी आणलं होतं कसलं?
का सांगू का?
हा.
मग कोणी चोरून नेलं ना, मग त्यांना डायरेक्ट कसं म्हणावं, "ए बाबा आम्ही शेंगलं इकडं खाय, माझा मालिक बिल इकडं खाय, तोडू नको तुला, माझा मालिक जीवच घेईन बघ."
अगं बाय.
असा बोलणार असा.
बरं बरं.
हाय की तसला मुग?
भांडे कोण कोण हाय ते?
हाय हाय, मुगाचं बी हाय तसलं. मुग बोलणारं बी हाय, मुग बोलायचं बी हाय.
पोळ्या खा.
कुठं आहे?
हाय की हा तुझ्या बापापाशी.
ते पोळ्या बी आहेत रे.
हे बघा, हे काय बोलणार बी.
साईडनं कडीनं काय करायची, मका टाकायची अशी.
मका टाकायची.
मध्ये मूग पेरायचा आणि मुगामध्ये कपना काय पेरायचं?
तुम्हाला तीळ टाकायचे.
तीळ नाही, तीळ लय उशीर लागते या.
लय कडीनं घालायला तीळ.
लवकर येणार कोणता आहे? भुईमुग ना ना.
10 किलो 10 किलो भुईमुग आणायचा.
घुंगऱ्या भुईमुग टाकायचा, घुंगऱ्या.
घुंगऱ्या भुईमुग.
कुठं टाकायचा कसा?
हा टाकतो मी, हाय जागा हा, वरून वरून.
वरून टाकावं खाली नाही जमत काही, पाऊस आला की जाईल.
आग.
येता येता इकडं येईल कसं तरी.
महागून नांगरलंय का?
काय झालं म्हणलेस की लेखाला घ्या, बारक्या लेखाला पटांगणात.
सांगितलं की मग तेवढं.
घे की माग, ये इकडे पटांगणात. तू इथे आधी हाताखाली येते एकदा पटांगणात, पुन्हा मला पटांगणात घे.
उतान बोला येत नाही आपल्या माणसाला, आपल्याला लय शिकवलं.
इकडे इकडे, तू इथं हाताखाली ये.
काय शिकलं तुझ्या?
लांबून सांगायले की लांबून आहे की हाताखाली यायचे काय
नाही, नाही.
म्हणतात मला जुलाब लागली या आणि माझे डोळे नुसते फडफड व्हायला, तुमचं तुम्ही दवाखान्यामध्ये जा.
मला सगळं क्लिअर बोलता येते म्हणजे.
ते रानातलं राव दवाखान्यात आले नसते ना.
जवळ असले का हाताखाली?
हा, काल मोकळून घेतला असता की.
ए चहा दे मला, चल चहा बिस्किट खाली दे मला.
आणि बापरे, नंतर चला आपण गेलो का लगेच आले.
ए थांबा थांबा थांबा.
केलता जायचंय म्हणून मला.
ए शांत बसा सगळे.
काय तर दाढी करायची होती मला.
आपल्या आज चहा पाव मागायला लागलाय. मग तरी कधी नाही प्यायचे, आज प्यायला लागलाय की. केली की. लगेच दिसतंय.
नाना बघा, चला इकडे रानामध्ये काय वापस होत असला तर मोकळा फिरवू.
आणि हे कर, खाली असं टोकरून बघ किती.
ए, देखील मला टाकायच्या.
हे हाय ओल हाय किती नाही.
नाही, दुपारून जरा थोडं ऊन पडू द्यावं लागतं.
आता होऊन बसला हा वापसा. आपलं रान कसं कोणचं आहे?
होऊन दे.
नांगरलेलं रान आहे, पाणी भटभट गेलं खाली, पोरं नांगराचे देखड द्यायचं आहेत मध्ये मोगडावं लागतं, दोनदा मोगडावं लागतं, तिसऱ्या बारीनं पेरावं लागतं.
जमलं का?
तेव्हा रान मग चांगलं होतं.
काय ते 5 रुपयाचं.
औ.
जमलं जमलं, आज हे करा, ते लोकांचे उधारी आहे, तेवढे पैसे द्या त्या हे करायला, ती बाई सारखी फोन करायला.
ए, गण्या, घे इकडे चल.
काल उपाशी आणलंय तिथून, दिमागात बसलंय माझ्या सरा सकाळपासून उपाशी.
आमच्या आधी.
आणि हे बघा.
तू तर उपाशी आणायच्याच लायकीची आहेस तू. तुला चांगलं बी जमत नाही, तुला खावायला बी जमत नाही. तू तर लय अशी उगाच चांगली वरती वागतीस.
तेच म्हणलं खा.
सभ्यता अशी दाखवणार नको मला.
वहिनी ते कुठे माणसं?
तोंड घेऊन ये.
काय?
तुम्ही खात
चहा दिला ना?
नपिशे बाबाचं का शर्ट.
नाते किती ताटे नाते किती
काय म्हणतोय मी? आणि हे पटा घालायचा आहे मध्ये चवळीच्या शेंगा, गवारीच्या बी.
हा, हे आपलं हे आणलंय ना वांग्याचं बी, आपल्यापाशी लय सामान आणून ठेवलंय मी पुढे.
वांग्याचं असते का तिथं?
ते होतं पुढं.
वांग्याचं असते तिथं.
अगं दुसरं काहीतरी बी आणलं आहे
असते, चवळी असते, भेंडर असते.
कोथंबीर ना.
भेंडर, चवळी, पुन्हा आणि
एक पुन्हा धने टाका ओली त्याच्यात.
कोथंबीर.
बियामध्ये धने, म्हणजे धने यावं असं.
एवढं मोठा पुढे आला होता.
बावड्या सरक पुढं.
एक पटास टाकायचा मध्ये भुईमुंगात.
कशात ठेवलंय?
हा. भुईमुंगात द्यायचा टाकून.